नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
जयवंत धोंडराम दाभोळे, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
आपल्या जे हातात जे साहेब दिसते फुलभाजी आहे का नाही? काय आहे, फुलभाजी आहे का काय आहे?
हे फुलभाजी नाही आहे, शेतकऱ्याची दिवाळीची हे आहे.
हां. हां. SCT वैदिकची आहे म्हणा.
SCT वैदिकची चवळीची.
चवळीची फुलभाजी आहे म्हणा.
फुलभाजी.
साहेब, ही बघतोय आपण फुलभाजी बघतोय की नाही दिवाळीच्या, सेम टू सेम तसं दिसते बघा, है नाही? फक्त हिरवा आहे कलर, आहे की नाही? किती शेंगा आहे तू इथं मोजा बरं जरा. एवढ्या एका स्क्वेअर फूट मध्ये शेंगा किती आहेत मोजा बरं सर?
पावशेर.
हा.
पावशेर.
एक मूठ मारली की पावशेर शेंगा निघतात.
पावशेर.
तुमच्या अंतर ते अंतर किती असेल हो?
हं?
एक स्क्वेअर फूट असेल, एक एक स्क्वेअर फूट आहे की नाही? अगदी कुठं जरी पडलं सर, एक अशा भरगच्च शेंगा लागल्यात. किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
हे 5 गुंठ.
5 गुंठ चवळी शेंग आहे.
चवळीची.
आणि हे पण देशी व्हरायटी आहे सर.
देशी व्हरायटी.
देशी व्हरायटी आहे की नाही? लागण आहे की नाही? लागण करून किती दिवस झाले?
लागण ऑगस्टला केली आहे. चालू करून आता एक महिना झाला.
ऑगस्ट. म्हणजे तोडा चालू होऊन एक महिना झाला.
एक महिना झाला.
आहे की नाही?
ही आपल्या गदा काकडीच्या प्लॉटवरच केलेली आहे.
आहे की नाही?
तेच प्लॉट, तेच बेड,
हां.
तेच बेड.
तेच मल्चिंग.
म्हणजे ह्यात काही सुद्धा बदल केलेला नाही.
काही बदल नाही, काही बदल केला नाही.
म्हणजे म्हणजे दुसऱ्या आहे त्याच बेडवरच दुसरी लागण केली.
दुसरी लागण.
आहे की नाही? आता ह्या रानात आपण ककडी किती निघाली होती हो आपली?
2.75 लाखाची.
किती?
2.75 लाख.
2.75 लाख रुपयाची ककडी झाली. त्यानंतर ही चवळी केली. आहे की नाही?
चवळी केली.
आपण किती गुंठ क्षेत्र आहे टोटल?
हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकरामध्ये आपण किती टप्पे केलेत?
चार, ते चार टप्प केले.
चार टप्पे म्हणजे 5-5 गुंठ्याचे चार टप्पे केले.
चार.
त्यातले हे 5 गुंठ्याची एक चवळी केली.
चवळी केली.
आहे की नाही? आता ह्या 5 गुंठ्यात सर आतापर्यंत किती उत्पादन निघालं?
50,000 रुपये.
किती?
50,000.
किलो किती?
5 गुंठ्यात 50,000 रुपये निघाले.
500 किलो माल निघाला.
निघलाय. काय दर चालू आहे सर मार्केट?
100 रुपये.
100 रुपये किलो. मार्केटला आता आपण जी चवळी बघतोय की नाही, ही सगळ्यांची चवळी 100 रुपये किलो जाते का हो?
हं?
सगळ्यांची
सगळ्यांच्या विषयी आपली चवळी जाते 100 रुपये.
आहे की नाही? आता सरासरी काय रेट चालू आहे?
30ला पावशेर, 50ला अर्धा.
मार्केटला?
मार्केट.
बर. आणि आपली?
आपली
आपली 50ला अर्धा जाती. परंतु इतरांची?
50ला अर्धा. इतरांची एवढी जात नाही.
काय रेट असते?
30ला अर्धा.
30ला अर्धा म्हणजे 60 रुपये किलो. आपल्याला किलो आपल्याला किलो मग किती रुपये एक्स्ट्रा मिळाले सर?
40.
40 रुपये एक्स्ट्रा मिळाले. का बरं एक्स्ट्रा, एवढा एक्स्ट्रा रेट मिळते?
याची चवच वेगळी आहे. SCT वैदिकची चव म्हणजे गोड लागते चवळी, तुरट लागत नाही.
लागत नाही.
नाही.
आता चवळी आपण मगाशी कवळी खाल्ली आहे की नाही साहेब? कशी लागली हो चवीला?
एकदम गोड. एकदम गोड गोड गोड.
गोड लागते. हे गोडपणा का आला हो यात?
SCT वैदिकमुळे.
वैदिकमुळे. काय काय?
काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा सर.
कृषी अमृत, RMPs, SSM.
हां, SSM पण दिले.
SSM.
SSMचा वापर केल्यामुळे सर आता बघतोय आपण प्लॉट. ह्या वेळेला लागण किती तारखेची?
ही ऑगस्टची.
ज्या वेळेला सर लागण केली त्यावेळेला पाऊस किती होता हो?
पाऊस भरपूर याच्यात, म्हणजे हे भात शेतीचं रान आहे. ह्याच्यात भात शेती, पाणी ह्यातनं म्हणजे गुडघ्या एवढा गाळच होता.
भात शेतीच रान आहे म्हणजे पाणी उभा राहतं यात. काय सांगताय?
होय होय,
त्यात सुद्धा एवढं जोमदार पीक आले सर आणि म्हणजे उष्ट्या उष्ट्या बेडवर आलेलं आहे,
आलं आलं.
गोष्ट
है की नाही? है की नाही? ह्याचा बेसल डोस काय दिला हो सर?
कृषी अमृतनी RMPS लागणीच्या वेळी,
कधी दिला? लागणीच्या वेळेला. आणि दुसरा बेसल डोस कधी दिला?
लागणीनंतर एक महिन्यानंतर
एक महिन्याने दिला.
SSM दिला तेव्हा
SSM
SSM त्यावेळेला दिला, है की नाही? ह्यो अगदी पाणी सगळा दलदल रानात, है की नाही?
दलदल म्हणून
तरी सुद्धा एवढा जोमदार प्लॉट आलाय सर. म्हणजे तुम्ही सर एवढं विक्रमी उत्पादन घेताय, ह्याचं रहस्य काय आहे?
SCT वैदिकच.
वैदिक.
वैदिक
आता तुम्ही परवा चर्चासत्राला सर आला होता, राम सरांनी तुमचं एवढं कौतुक केलं की तुमचं जे ह्या वयात जे तेज कमी व्हायला पाहिजे होतं वयानुसार ते वाढायला लागले.
आलं. ते वाढा लागले, हौस यायला लागले.
का बरं?
हां, नाही रहस्य म्हणजे मी शेतीच सोडणार होतो कंटाळून खरंच.
ह्याचं रहस्य काय? बर बर,
हे SCT वैदिकमुळं आणि परत मला उमेद
नवीन उमेद आली.
चैतन्य आलं चैतन्य.
आली आहे, खरंच आली आहे.
बर. आता ह्या जे चवळीचा आपण सर साधा हिशोब घेतोय, किती माल निघाला आतापर्यंत? माल 5 गुंठ्यात 500 किलो एका महिन्यात निघाला सर.
500 किलो एक महिन्यात निघाला.
अजून किती महिने चालेल काय वाटतंय?
अजून एक महिना चालेल
एक महिना चालेल. अजून 500 किलो कमीत कमी निघेल.
निघेल.
म्हणजे किती किलो झाला सर?
हं? एक टन.
एक टन. एक टन चवळी झाली. सरासरी 100 रुपयांनी जरी धरले तर किती रुपये झाले सर?
1 लाख रुपये, लाख
हं? 1 लाख.
1 लाख रुपये 5 गुंठ्यात झाले सर. आणि ते जर एक एकराचं गणित काढलं तर किती होईल हो?
<laughs> लांब गाडी.
किती
हां, 8 45 8 लाख.
किती?
8 लाख.
8 लाख रुपये. किती महिन्यात साहेब?
हं?
किती महिन्यात?
3 महिन्यात.
3 महिन्यात 8 लाख रुपये साहेब. महिन्याला किती रुपये पगार? त्यातला खर्च 1 लाख रुपये आपण बाजूला काढू सर, 2 लाख रुपये बाजूला काढू.
हं?
महिन्याला किती रुपये पगार साहेब?
2 लाख.
2 लाख रुपये. तुमचं शिक्षण किती?
हं?
शिक्षण तुमचं 10वी नापासला महिन्याला 2 लाख रुपये पगार मिळाला तर तुम्ही नोकरी करसाला का?
माझं 10वी नापास आहे. नापास. मी नोकरीच करायला 2 सोडल्या.
2 नोकऱ्या सोडल्या द्या.
सोडल्यातच
बर. आणि आता ही शेवटची आणि तिसरी नोकरी पकडल्या, शेतीची नोकरी, SCT वैदिकची नोकरी, आहे नाही?
पकडल्या. वैदिक
आहे नाही साहेब?
सर यांचा हात विक्री असत्या.
हम्म
यांचा हायेस्ट एकदा मला यांनी सांगितले तर हायेस्ट हात विक्री एका दिवसाची विक्री 20,000ची,
हम्म हम्म
20,000 रुपये.
20,000, 20,000
किती?
20,000
ज्यावेळी झाले तर मग संध्याकाळी यांचा फोन आला, शिवदादा असं झाले आजची हायेस्ट विक्री आहे 20,000 रुपये, not joke.
एका दिवसाची विक्री
हा एका दिवसात म्हणजे 3 ते रात्री 7, दुपार 3 ते रात्री 7, म्हणजे 3
एका दिवसाची विक्री 20,000.
किती तासात? एका दिवसात पण म्हणायला नको साहेब, ते
तास एका दिवसात नाही,
3 तासात.
3 तासाचा खेळ.
3 तासाचा खेळ आहे.
3 तासात.
पिक्चरचा टायमिंग
पिक्चरचा खेळ किती असतोय? 3 तासाचा खेळ
हां,
3 तासाचा.
असतोय.
पिक्चरचे <laughs> साहेब, त्या हिरोईनला सुद्धा एवढे पैसे मिळत नसतील.
20,000, not joke, not joke. <laughs>
खरं खोटं आहे?
खरं आहे.
म्हणजे जेवढे हिरोईनला सुद्धा मिळत नाही तेवढं तुम्ही आपण शेतकीमध्ये एवढं विक्रमी उत्पादन घ्यायला लागले साहेब, तर हे कसं काय काय जादू आहे त्यात?
हं?
तर आम्हाला एकदा पुन्हा एकदा सांगा की सर.
काय नाही, SCT वैदिकमुळेच ही जादू हे झाली.
हां, हे तुमचं जे प्रेम जे SCT वैदिकचे जर बघायला गेलो तर अगदी 10 एकर 20 एकर शेतकऱ्यांना लाजवल.
नाही, तसं वाटायलाच लागले. मी मोठा एक शेतकरीच आहे असं वाटतंय अजून.
हा, वाटायला लागले.
आता वाटायलाच लागले, वाटायला लागले.
टोटल शेती किती सर आपली?
मला 1.5 एकर.
1.5 एकरात तुम्ही एवढं समाधानी आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर आनंद बघायला गेलो, जे काय करोडपती असते ना, करोडपती, असं समाधान तुमच्या चेहऱ्यावर वाटतं.
हं.
काय बरं, काय काय तुम्हाला ह्यातलं गणित काय कळालं?
हं? हे SCT वैदिकमुळे. हा, अहो जास्त उत्पादन निघालेलं आहे, मग गिरायकांचं चांगलं हे यायला लागलंय, रिस्पॉन्स चांगला यायला आहे, माल चांगल्या दरात जायला लागलाय.
गणित काय कळालं यातलं? रिस्पॉन्स चांगला आहे. बर, चवीच्या बाबतीत काय अनुभव आहे?
चवीला एक नंबर.
चव काय आहे?
चव म्हणजे गिरायक दुसरी घेऊन येते आणि घेत्यात दुसऱ्या आठवड्यात दुसरी 2-3 घेऊन येतात, घेऊन येतात.
स्वतः तर घे येतातच, येताना दुसऱ्याला पण घेऊन येतात. म्हणजे SCT वैदिक हे चुंबक आहे काय?
लवचंबुक सारखंच आहे म्हणायचं.
झाले का नाही? म्हणजे काय होते तिकडे आकर्षित होते, म्हणजे आपोआप त्याला बोलवायची गरज,
झालं, आकर्षित होते गिरायक. बोलवायची काय मी हेच करत नाही आता.
म्हणजे हाक मारायची बंद केली.
हाक मारायची नाही, बोटाने सांगायची पाळी यायला लागल्या.
काय म्हणून
काय दर म्हणजे बोटाने सांगायचा.
असं करायचं नुसतं 40 रुपये पावशेर.
होय, 40 रुपये पावशेर बोटानं सांगायचं.
हा, असं बोटानं सांगायचं नुसतं. पावशेर कसं म्हणजे नुसतं बोट.
आहे.
का बरं असं का होतंय? ह्याच्या अगोदर आता मार्केटला चव चव आहे.
मालच तसाच मालाला शायनिंग तशी आणि हे दिसते, चव बी असल्यामुळे की नाही गिरायक उपडीच पडते त्याच्यावर.
हां, बर.
इतर बाजारातल्या मालापेक्षा आपला माल एससीडीचा हेच दिसतोय, उठूनच दिसतो.
आणि किती दिवस माल राहतोय असा?
हे 8 दिवस माल ठेवतोय मी.
आता ही शेंग साहेब, आता हे किती उशीर झालं तुम्ही हलवायला लागलाय, ह्याची जर चमक बदली, अगदी तेल लावले का चमकायला लागले
गिरायकासनी सांगतोय आपला माल फ्रीजला ठेवायचा नाही. नाही, आम्ही गिरायकाला सरळ सांगतोय आमचा माल फ्रीजला ठेवायचा नाही. 8 दिवसांनी या खराब झाला तर पैसे डबल देतो, चव नाही लागली तर डबल पैसे देतो म्हणतो.
नाही? हा, किती दिवसानंतर?
8 दिवसांनी माझ्याकडे माल घेऊन यायचा.
विदाउट फ्रीज
हो हो, गिरायकासनी मी सरळ बाजारात सांगतो.
एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला आलाय.
होय, काकडी बसणं मी सांगतो एकही गिरायक आत्तापर्यंत येणे,
बर, रिटर्न एक पण आला नाही असं म्हणलं सुद्धा.
एक बी आत्तापर्यंत गिरायक येणे की माल तुमचा खराब झाला किंवा चव लागा नाही म्हणून डबल पैसे देतो म्हणतोय मी.
हां, बर
मी आज 40 रुपये पावशेर घेतोय, 80 रुपये माझ्याकडे घेऊन जा.
बर, तरी सुद्धा येत नाही कोण.
कुठलंच आत्तापर्यंत एकही गिरायक येणे, दुसरी 2 गिरायक घेऊन येते.
येताना ते दुसरंच ग्राहक घेऊन येतात, घेऊन येते.
आणि
म्हणजे बघायला गेलो तर ह्यात जी जादू आहे ही जादू जर प्रत्येक शेतकऱ्याला जर लाभली तर काय होईल हो?
चांगलं शेतकऱ्यांचं चांगलं होणार.
आहे की नाही? तर आपण कमी क्षेत्रात एवढं तुम्ही समाधान झाला, गाडी घेतली, कर्जमुक्त झाला. किती कर्ज होतं आपल्याला? कर्ज किती झालं होतं?
कर्ज माझ्यावर 1.5 लाख रुपये होते.
कर्ज 1.5 लाख रुपये होतं. आणि गाडी किती लाख रुपयाची घेतली?
गाडी 2 लाखाची
म्हणजे 1.5 लाख रुपये नील करून गाडी पण घेतली.
गाडी बघितली.
किती गुंठ्या क्षेत्रात सर फक्त? किती एक क्षेत्र?
अर्ध्या एकराच्या काकडीवर, काकडीवर
अर्ध्या एकराच्या काकडीवर. आणि हे जे उत्पादन येते आता सगळं नेट प्रॉफिट आहे, है की नाही?
हे आता हेच आहे नेट.
तर ड्रिप आहे का नाही? तर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं आणि स्प्रेमध्ये काय वापरलं जरा सांगा.
हां, स्प्रेमध्ये फ्लावर साईज, एनर्जी, इन्स्टंट,
हां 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 हे सगळे उत्पादनं वापरली.
होय सगळे SCT वैदिकचं सगळं प्रॉडक्ट वापरलं.
ह्या SCT वैदिकचा वापर केल्यापासून साहेब केमिकलचा काय वापर करावा असं वाटतोय का आपल्याला?
नाही नाही.
कधीच नाही. ह्याच्या अगोदर तुम्ही शेती किती वर्ष झाली केली होती,
शेती बरेच 20 वर्षे शेती केली.
आहे की नाही? असं कधी योग आलता का की बाबा तुम्ही समाधानी आहे आणि तुम्हाला चार पैसे शिल्लक राहायला लागले,
नाही नाही नाही, विकायचं नाही, ते औषध दुकानदाराला नेऊन द्यायचं.
आहे की नाही? असंच व्हायचं नेहमी. आणि आता काय होतंय,
आता पैसे जर शिल्लक राहायला लागले, बंडल व्हायला लागले, अजून होणार.
बंडल बंडल व्हायला लागलाय आता, आहे की नाही? अजून होणार. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
मला मार्गदर्शन विजदांचं आणि शिवादांचं आहे.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. Vijay Anandrao Koigade, Aishwarya agro Kurukali. Mobile number 9403465071.
Sir, ह्या सरांचं जर विक्रमी उत्पादन बघायला गेलो, नेहमी सक्सेस आहेत, ह्याचं रहस्य काय काय वाटते तुम्हाला?
होय होय. आता काही वैदिकचा वापर केल्यामुळं आणि सगळं जे सांगेल ते अप टू डेट करतात.
हां, हे महत्वाचं आहे सर.
हां, फॉलोअप.
फॉलोअप जास्त.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं काय होतं सर, सांगायला गेलो 1 रुपयाचं वापरा म्हणलं की ते 4नेच वापरतात.
बरोबर.
ह्यांनी कधी आज पण काटकसरी केली का हो सांगण्यात?
नाही नाही नाही, काट कसं नाही,
नाही नाही नाही,
हां
ठीक आहे.
काटकसर नाही आणि दररोज फोन, आज असं केलं तसं केलं,
हां
एकदा ह्यास डेली मला तर डेली फोन असतो, ह्यास नाही
त्यामुळं
हां,
ह्यास नाही तर मला आहे फोन, आज एवढं झालं, असं असं झालं.
डेली फोन, त्यामुळं शेतकरी पूर्ण ऍक्टिव्ह आहे आणि ऍक्टिव्ह राहिल्यामुळं पीक पण त्या पद्धतीने येते.
हे महत्वाचं आहे.
आणि यांच्या डोक्यात दुसरा विचार काय नुसतोय, नुसतं शेती, नुसतं शेती.
म्हणजे शेती.
आज
हां
हिने नाही फोन केला तर हिने मुलगा करतोय, हा आज आज झालं, आज एवढा पैसे झालं, आज उद्या काय करायचं, आज काय स्प्रे करू, नुसतं काम सांगा म्हणतात.
हां हम्म हम्म हम्म
काम मला उत्पन्न वाढवायचं आहे, मला माझं जेवढं रान गेलंय 20 गुंठ, मला तेवढं रान 20 गुंठ रान घ्यायचं आहे, घ्यायचं
हा हां घ्यायचं आहे.
आणि दुसरी गोष्ट,
आगामी आकर्षण काय आहे सर आपलं?
हां,
आगामी आकर्षण पुढचं 20 गुंठ जे रान गेले
ते घेऊन राम सरांच्या थ्रू थार घ्यायचे.
थार
आहे.
होय,
हे एक नंबर 100%. आणि राम सर स्वतः येतील त्याला तुमच्या थार ह्याच्या हार घालायला. माझा शब्द आहे तुम्हाला. Okay
Okay okay
okay okay.
okay, thank you, best of luck sir.
okay.